राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज सोबत आहे मित्र, बऱ्याच दिवसांनी भेटला आहे साहेबराव, रामदास आणि आम्ही चालू आहे आज मासे पकडायला. आमच्याकडे एक धरण आहे, तिटवी धरण म्हणून, तिकडं मासे पकडायला चालू आहे. तर मग आता आमच्याकडे आहे मळ्या माशांचा जाळा. तर पाहू आज किती मासे भेटतात. आम्हाला पण उत्सुकता आहे आणि आपल्या मित्रांनी पण नक्कीच दाखवून किती मासे भेटतात आणि ह्या जाळ्यानं मासं पकडायचे ती. तर याच्यात कोणतं कोणतं मासं उठतील साहेबराव?
चिलापी.
चिलापी, अजून?
मळे.
तर बारीक मारायचं जाळ आहे.
बोंबळी.
तर मळे मासेसुद्धा खायला लय बाहेर राहतात मित्रांनो. तर चला बरं, भेटतात का नाही पाहू. आणि साईडला म्हणजे पावसाचा पण भरपूर म्हणजे वातावरण आहे आणि पहा सगळीकडे धूर दिसत आहे. बरेच आमच्या लोकांनी म्हणजे आता रोपा पेटवायला सुरुवात केली. तर चला, या रस्त्यानं चालू आहे आपण आता धरणाकडे, तिटवी धरणाकडे. तर दोस्तांनो, हा कच्चा रस्ता आहे धरणाकडे जायला. मग ह्या रस्त्यानं आपल्याला आता आपण पायी पायी चालू आहे आणि समोर असा धूर दिसतंय पहा. म्हणजे ह्या टायमाला भाताची, वरई, नागलीची रोपा पेटवणीचा टाईम राहतोय. मग आता लोकांनी रोपा पेटवल्यात. थोडासा पाऊस झाला आहे, मगाशी थोडासा आला होता आणि वातावरण अंशतः म्हणजे ढगाळीचंच आहे. रामा, सत्री आणले का? तर सत्री पण आणले आम्ही. वळवाचा पाऊस आहे, लय जोरात येतो एखाद्या वेळेस, काय भरोसा आहे मित्रांनो. मग आणि इकडं खाली धरणाचा म्हणजे स्थिरावा दिसतो. इकडे खाली धरण आहे, एक छोटंसं धरण आहे. तर तिकडे चालू आहे आपण. पाहू आता कसं मासं पकडायचं. आणि साहेबराव मासं पकडायला लईच तरबेज आहे. बराच दिवस झाला तो बाहेर होता आणि मग त्याला मला फोन केला, म्हणून मासे तिकडे घेऊन जाळा. तर चालू आहे आपण. जाळा भीमा दादाकडूनच आणला आपण, पण भीमा दादाला वेळच नव्हती. तर दोस्तांनो, आता आपण एकदम धरणं आलो. हे आहे तिटवी धरण. तर ह्याच धरणाचं पाणी आम्हाला पियाला येत आहे. जे नळ योजना आहे ना आमची, गावाचं पाणी ह्याच धरणाचं येत आहे. आणि हे धरण आहे. आता एक थोडं रुंदी कमी आहे याला, इथं रुंदी आहे पण तिकडं पुढं रुंदी कमी आहे. तर आपली मासं पकडायला जायचे छत्री इकडं खाली चौकानात आहे आणि इकडं वरच्या साईडला धरण आहे. तर चला आता आपण हे धरण कसं आहे थोडक्यात मी आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर दोस्तांनो, हे जे धरण आहे ना, हे आमच्या आठवणीत होईल, म्हणजे आम्ही या धरणावर काम करेल. आता हा धरणाचा खालच्या साईडचा भाग आहे. हा खाली चौकोन दिसतोय पहा. हा भरपूर उंच धरण आहे, खाली चौकोन दिसतोय पहा मित्रांनो. आणि इथं तिकडं समोर बोगदा आहे त्याचा आणि तिकडं गॅलरी आहे. आणि त्या चौकोन आहे ना, त्याच्यातही भरपूर मासे आहेत, पण आपली त्याच्या खाली धरायचे आहेत. आपली जी तिवरी आहे ही बारीक मारीची आहे, त्याच्यामुळं त्या चौकोनात काही जमणार नाही आपल्याला. त्याच्यातले मोठाले मासे ते. आणि हा चौकोन कायसाठी केला जातोय, तर धरणाचा जो बोगदा उडतोय, खाली उत्खनन होऊ नये, पाण्यानं वाहून जाऊ नये खाली, म्हणून इथं पाणी स्थिरावलं जात आहे आणि मग ते ओढ्याला जात आहे पाणी खाली. कारण पावसाची ओव्हरफ्लो झाल्यानंतर याचा बोगद्याचा पाणी सोडलं जात आहे. आणि या साईडला हे धरण हे पहा. साहेबराव, याच्यात पोहता येतं ना तुला?
हा मग.
हा साहेबराव लय मित्रांनो पोहायला तरबेज आहे. आणि हे पहा हे धरण. आता इकडं पण याच्यात ह्या धरणात सुद्धा लय मोठमोठं मासे येते, पण याला मोठा जाळा लागत आहे. तो मोठा जाळा आपल्याकडे नाही आहे. आणि भरपूरच इकडं बागायत बिगायत ह्या धरणं आमच्या लोकांचा होत आहे उपजीविकेचं साधन. आणि इकडूनच आम्हाला पियाला पण पाण्याचा मस्त साधन आहे.
तर भरपूर उंच, छोटासा धरण आहे पण उंची भरपूर आहे, खोली भरपूर आहे याला. हे पहा, आणि इथं याचा सांडावा एकदम मधी आहे. हा पहा, हा मधी याचा सांडावा एकदम मधी आहे. हे पहा, हा मधी सांडवा याचा, मधून पाणी जातं याचा. काही धरणाली कडाला सांडवा राहतो. काय म्हणता? कुठं? काय चिलाप्या? तर मित्रांनो, साहेबरावना चिलाप्या पाहिल्या ती इकडे खाली आणि लय उंच आहे, भ्या वाटत आहे अक्षरशः, एकदम उंच आहे. पहा मित्रांनो, खाली येऊन खोले पडला तर विषय नाही जगायचा, लय खोले रामा ऐकून पाय. तर बघा, आपण या धरणावरून चालू आहे आता. अतिशय चिवाळे, एकदम चिवाळे मित्रांनो. आणि एक माणसाला चालायला या धरणावरून अक्षरशः भ्या वाटत आहे. हे पहा, आणि इथून खाली पायाला सुद्धा डोळं फिरत होते. आणि इकडं सुद्धा एकदम खोल आहे, पण इकल्यापेक्षा इकडं पाणी भरेल आहे ना बरंच, इकल्यापेक्षा इथं लय खोल आहे. मी तुम्हाला थोडक्यात दाखवतो पहा मित्रांनो, इथं पहा किती खोल आहे. आणि तिकडं भरपूर चिलाप्या मासे आहेत ते पहा. साहेबराव, चिलाप्या आहेत म्हणतो, तर भरपूर चिलाप्या आहेत तिकडं. राम पडून होता. भरपूर चिलाप्या आहेत. तर आणि हे समोर दिसतं ना, इथून पाणी, बोगद्याचं पाणी सोडलं जात आहे. तर चला आता आपल्याला जास्त वेळ न घालवता जायचे खाली धरणाच्या इकडं मासं धरायला. मग आता कोणतं मासं भेटतात पाहू मित्रांनो. चला खाली साहेब. तर दोस्तांनो, आता या धरणावर आपण गेलो होतो. चला एक आपल्याला धरण कसं आहे ते दाखवण्याचा तो प्रयत्न होता. आणि आता आपण जाणार थेट खाली, बरंच खाली उतार भाग आहे. खाली उतरत उतरत जायचे आता. आता खाली उतरत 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 ते चौकोनी ना, त्या चौकोनाच्या खालच्या साईडला तिथं जायचे. हो, आता तिथं आपल्याला किती मासे भेटतात, किती खोल जाते, सगळं आपण काय भेटणार आहे आपल्याला. चला, रामदास गेलाय पुढे. रामदास लई ताटा नाही मित्रांनो, तो कुठे रपा रप जातोय खाली. आला, चल रामदास, पडशील बरं का. तर चला, रामदास गेलाय पुढे. तर दोस्तांनो पहा, आपण थेट गेलो होतो त्यावर धरणाच्या बांधकाम तिथंवर गेलतो आणि हा मधला सांडावा तो तिथून दाखवला मी आपल्याला. पण आता इकडून खालून धरणाच्या खाली आलो ना, ह्या चौकानापाशी आपण इकडून या मार्गे उतरून आलो. आता इथं तो चौकोन वरच्या साईडला राहिला आणि आता आपण या चौकोनाच्या खाली आहे तिथं. इथं पण साहेबराव ना मळे पहिलेच भरपूर पहिलेच ना साहेबराव? तर इथं आपल्याला ही तिवरी टाकायची आहे. रामा, पाणी पिला का? पिला ना? बरं बरं, चालेल. तर तानही भरपूर लागले मित्रांनो, मलाही पाणी प्यायचे. आता इथंच ह्या खाली आपल्याला इथंच तिवरी टाकायची. पाहू आता केवढलं मासं गुतत ते. लागले पाणी पिऊ. या धरणाचं पाणी ना लय गार राहतं मित्रांनो. तर आता थोडासा पाणी पिऊ.
मस्त गार पाणी का साहेबराव? मस्त गार पाणी मित्रांनो. चला आता आपण पाणी पिऊन घेऊ आणि मग साहेबराव टाकणार आहे जाळा. दोस्तांनो, आता साहेबराव जाळा टाकायला तयार आहे, कपडे काढल्यात आणि हे जाळे एवढ्या मारत आहे, याच्यात मळे चिलाप्या गुतू शकतात. टाक साहेबराव, चला चला मग. आणि मित्रांनो, आता साहेबराव तिकून जाळा सोडत येणार आहे, थेट तिकून जाळा तो डायरेक्ट इकडं टाकीत येणार आहे, असा इकडं. तर उत्सुकता आहे मित्रांनो मला पण. आता बऱ्याच दिवसांना मासं खायला नाही भेटलं आणि मासं आपल्या मित्राला दाखवायला नाही भेटलं. बरंचसं आमचं मित्र म्हणायचं का तुम्ही मोठ्या माशाचा व्हिडिओ बनवा जाळ्याचा. तर त्या जाळाचा, मोठ्या माशाचा जाळा आपल्याकडे नसल्यामुळे ना मित्रांनो, हे तीवरीच आपण म्हणजे टाकायचा प्रयत्न करतोय. आणि नक्कीच एक दिवस दाखवणार आहे किसन पिचड सरांकडून. तो दाखवला होता एक दिवस, पण मासच नव्हतं भेटलं त्या टायमाला. मित्रांनो, निसर्गरम्य वातावरणातील आमचं हे तिटील धरण. पावसाच्या वेळेस आहे ना भरपूर पाणी राहतं इथं, उभं राहायसुद्धा जागा नाही राहत. ही जी भिंत दिसते ना चौकोनाची, हिच्यावरून पाणी राहत आहे. अतिशय रुद्र रूप धारण केलेलं राहतं त्या टायमाला आणि पाणी एकदम गढूळ राहत आहे. आता एकदम स्वच्छ पाणी आहे का?
मग हे वाढलंय.
हा, तेवढं आहे इकडं आणखीन खोल आहे काय?
हा.
तर साहेबरावच्या जवळजवळ गळ्या एवढला सध्या तर लागलाय पाणी. हो, आता किती खोलामध्ये टाकायचं काम चालायच्या. जास्त खोलात नको टाकू मग हा.
हे वाढल्या.
हा, आणि जाळ्याला तरंगून राहण्यासाठी वर असं ते फेस म्हणजे थोडा कापसासारखा बांधलेला राहत आहे पहा. म्हणजे जास्त खोलाच आहे ना, मग ते जास्त मारा घेणार नाही ना. इकडं मासं धरलेत का तो कधी?
मग.
साहेबराव इकडं त्याला माहिती आहे इकडले मित्रांनो, त्यांना भरपूर इकडं मासं धरलेत. तिकडं पूर्ण दगडाच आहे आता. तिकडं पण पूर्ण दगडाच आहे मित्रांनो, जास्त दगडाच आहे ते. हां, मारबुडी. हां, नको ना. तर हा जाळा आता टाकलाय. आता जाळा टाकून आपण 15-20 मिनिटांना तो उचलणार आहेत मग. रामदास गेलाय आंघोळ करा. तिकडं पूर्ण जाऊ रामा. रे तिकडं नाही पोहता येत त्याला. रे तिकडंच बस बस खाली. हा, खोले तिकडं जाऊ रे तिकडंच. हा, तर रामदास हे घाबरतोय थोडं, जाऊ नको रामा खोलमध्ये. असताना हा जो साहेबराव आहे ना, हा बुडीना सुद्धा खेकडी काढतोय, बुडी मारून दगडाखाली हात घालून. साहेबराव, हातात खेकडे का?
नाही नाही.
नाही ना? हात वर करून दाखव. तर पहा मित्रांनो, हातात खेकड काय नाही. तो आता बुडी मारून आपल्याला खेकड काढून दाखवणार आहे. दाखव बुडी मारून खेकड काढून. तर साहेबराव बुडालाय खाली आता. खाली बुडून आणि दगडाखाली हात घालून ती काय केलंय काय माहीत नाही मित्रांनो आपल्याला एवढी काय. आता तो धरणाच्या कडाला राहतोय म्हणजे तुला तरबेज आहे.
भेटली का रे?
दोन सापडल्या बाबा.
दोन सापडल्या? बरोबर, दाखव पुढं आण. आणि इकडं, आणि इकडं केवढल्यात? तर हा दोस्तांनो, दोन खेकडे सापडल्यात, बारीक बारीक चिंबोर आहे खेकडे दोन. हां, हे पहा, त्या दोन आहेत का?
हा, दोन.
ते काही कामाचे नाही, बारीक आहे ती. चल आता एक गमत म्हणून जीवदान देऊ आपण, ती सोडून दी पाण्या सोडून, दी पाण्या सोडून जाऊन चल. तर मोठी खेकड सापडले सांग बरं का.
हा, हा.
तर बुडी मारायचं काम चालू आहे त्याचा. मोठी खेकड तो सापडायचो का नाही. मित्रांनो, आता रामदासला थोडा थोडा पोहता येत आहे. तो काय आमच्याबरोबर हिंडून हिंडून पोह बरं, दाखव पोहून. तो बा रामदास पोहतोय मित्रांनो, तो बा. आणि पोहता येणं आवश्यक आहे मित्रांनो. कधी वेळ प्रसंग थोडा का होईना आपली पोहता आलाच पाहिजे. हा, बस बस बस. हां. आणि दोस्तांनो, जो जाळ आहे ना आपला, तो तिकडं धरणाच्या खाली आपण टाकून ठेवला आहे. आणि आपण इकडं वर मोळा पाहत, म्हणजे साहेबरावचा म्हणणं होता इकडं मोळा राहतात वर, तर त्या मोळा पाहत फिरत फिरत आपण इकडं वर आलो आता त्या चौकोनाच्या वरच्या साईडला. आणि दोस्तांनो, आता वातावरण पहा, एकदम म्हणजे ऊन पण नाही आहे, एकदम ढगाळ वातावरण आहे. आणि आता आपण थोडं धरणाच्या वर आलो ना इकडं त्या चौकोनाच्या वर, तर मग इकडं धरणाचं पाणी उचलून बऱ्याच शेतकऱ्यांनी बागायत केलं आहे. आणि थोडंसं वर जसाना चढून आल्यामुळं आपल्याला थोडी तहान लागली, पण मग इकडं पाणी बागायत असल्यामुळं भरपूर आहे. आणि दोस्तांनो, आता इकडं वर पाणी भरतात ना, मग त्या पाण्याचा निचरा या बांधा खालून निघत आहे. मग आता इकडं हांडं काय बुडचं नाही, मग त्याच्यामुळं ह्या झापावाल्याने कशी आयडिया केली पहा. इकडं असं सिमेंटची वरळी भरून घेतली अशी, आणि त्याला असा पाईप लावला आहे आपला PVC pipe, आणि तिकडून धार उडावली खाली. मग इकडं हांडं बुडचं नाही, मग या दाराखाली हांडं मांडून आणि पाणी घेऊन जातात. आणि इकडं काही ज्या वरच्या साईडला काही वस्ती आहे ती, जर कधी मोटर जाळली काय झाला, पाणी नसला तर मग इथं पाणी कवरे राहत आहे. चला आता आपण इथं पाणी प्यायलो आहे. चला आता आपण इथं या पाईपाला पाणी पिऊन घेऊ. लय गार पाणी आहे साहेबराव, लय गार पाणी आहे. तर चला आता इथं मस्त पाणी पिऊन घेऊ. तर मित्रांनो, धरणाच्या पाण्यापेक्षा सुद्धा एकदम मस्त पाणी आहे, कारण हे एकदम असा बांधा खालून येत आहे ना मस्त. आणि दोस्तांनो, पावसासमोर एकदमच काळं काळं ढग आणि हा पावसाचा संभव असल्यामुळं आपण शेवटी आपला जाळा हा काढून आणला आहे. हा बा, एकदम घाईघाईमध्ये आपला जाळा काढून आणला आहे. आणि मित्रांनो, आता कसं आहे, पाऊस असल्यामुळं विजांचा कडकडाट, वळवाच्या पावसासारखा पाऊस आहे हा आणि विजांचा कडकडाट होतोय आणि त्याच्यामुळं आपण रानामध्ये राहणं योग्य नाही. आपण एखाद्या वस्तीला जाणं, आश्रयाला जाणं आवश्यक आहे. आणि आपल्याबरोबर रामदास पण आहे.
तर एक दोन मळे मासं भेटलं, घाईघाईमध्ये आपण जाळा काढलाय. पण पाऊस जर आलाच तर मग आपण पुन्हा जाळा काही मांडणार नाही. पण पाऊस नाही आला तर तोपर्यंत आपण दुसरा प्रयत्न करणार आहेत, खेकडी माशांचा प्रयत्न करणारच आहेत. पण जर लय संभव असला तर आपण म्हणजे शक्यतो जाळा आता काढून आणला आहे. आलो होतो फिरत फिरत सहज, पण चला अजून आपण काही थोडासा प्रयत्न करू. साहेबराव इकडे गेला आहे मोर पहिले त्यांना ते काढायला, म्हणजे काढणारे नाही पण मग काढायचो आहे का तो पाहणार आहे. भरपूरच पावसाचा अंदाज, आकाशामध्ये थोड्या थोड्या विजा चमकत आहेत. तर दोस्तांनो, आता पावसाअभावी म्हणजे पावसाचा अंदाज असल्यामुळे जाळा आता काढून आणलाय. मग आता काय करायचं साहेबराव?
खेकडे जाऊ ना.
कुठं?
खेकडाला.
पार घेतले का?
हा.
तर आता साहेबराव म्हणतो पाहू इकडे खेकडे जर भेटलं तर पाहू. तिकडे पण पाऊस जर आला तर आपल्याला पळूनच यायला लागेल. आता 2-3 दिवस झालं वातावरण असं आहे मित्रांनो. तर आलो आता साहेबरावच्या घराजवळ आपण. आता इकडं साहेबरावचं घर आहे, म्हणजे आमच्याच नातेवाईक आहे ते. आणि आता त्यांनी पाणी बागायत असल्यामुळं मग हे पहा त्यांचं भुईमुग एकदम टाईट आहे, ती चवळी आहे, जाम चवळी आहे पहा मित्रांनो. चवळा शेंगा पण जाम आल्या ह्या पहा, काही कवळ्यात काही वाळल्यात. तिकडे खुडल्यात काय शेंगा?
हा, टपात.
तिकडे खुडून ठेवल्यात टपामध्ये बाकीच्या. रामदासला भूक लागली, तो जेवला आता. चवळीच्या शेंगा खातो रामदास पहा तिकडे. आणि पाणी असल्यामुळं कसं आहे मित्रांनो, या बांधांवर इकडं झाडा आंब पेरू अशी झाडं आहे ती. आणि या पेरूला पहा किती फुलं आल्यात, या जवळी जवळी दिसतात या फुलास. आणि पेरू लागलं ती. राम पण तो कवळा असेल काय पिकेल रामानं खुडलाय बा पेरू, पिकेल खुडायचा कवळा नाही कुठे जायचा मोकार पेरूला. हे लाल पेरू आहेत ना आतून म्हणतो, लाल पेरू आहेत मित्रांनो, आतून आतून लाल भेटत हे. आणि दोस्तांनो आपण तिकडं जाळा टाकला होता वर, आणि थोडासा पावसानं म्हणजे रन केल्यामुळं म्हणजे पावसाचा संभव दिसत होता, वातावरण भरपूर ढगाळ होता, त्याच्यामुळं आपण तिकडून हे जाळा काढून वरच्या साईडला आलो आहे. तिकडं फक्त आपल्याला एक दोन मळे भेटले, जास्त नाही भेटला. आणि तो जाळा आपण घाईमध्येच काढला. आणि इकडे पाणी पूर्ण खाली झालं आहे. येत्या 7 ते 8 दिवसामध्ये हे पण पाणी पूर्ण ही केटी खाली होणार आहे. साहेबराव काय करतोय? काय करतो? खेकडं उकरतोय. तर मित्रांनो तो पहा साहेबराव आणि रामदास गेलाय खाली, तो खेकडी उकरतोय मला वाटतंय. उकीर म्हणजे आता ह्या टायमाला खेकडी एकदम अशा गाबुळी म्हणजे अंड्यानुर राहतात, एकदम बाहेर लागतात. तो आता खेकडं उकरतोय तो, तिकडे जाऊ आपण खाली. आता या खडकानं आपल्याला उतर जायचे खाली. आणि हे पहा इथं साहेबराव तो खेकडींना धाव काढेल, तो उकरायचं काम चालू आहे त्याचा आला. पार बीर आणले आम्ही. आता तिच्या वस्तीवरूनच आलो ना आपण आता एवढंच.
पहिले ज्या मासा असतील ना इकडं साहेबराव?
हा, जाम.
खेकडी मित्रांनो लय मोठ्या राहते ह्या उकेरा म्हणून, पण पाहू आता प्रयत्न चालत खेकडी उकरायचा. पक्का खोल खानायला लागत आहे. पण खेकडी रागट राहते, कधी कधी बारीकच राहते खेकड, पण खेकडे एकदम प्युअर राहते. अंड्यांवरशी एकदम चांगलं लागते चवाला. तर दोस्तांनो, तिकडं काय आपल्याला मासं भेटलं नव्हतं ना, मग आता आपण थोड्याशा खेकडी धरायला सुरुवात केली आहे का साहेबराव?
आहे, आहे.
तर काही धावा उकरून, काही दगडांमधून. बरं, केवढी आहे? आज लागले का हाताला?
आहे.
तर मस्त अशी मोठी खेकड धरली बा. हा, शिंग टाक म्हणून. हे बा, एक मोठी अशी खेकड धरले. तर पाहू आता खेकडींचा तरी कालवण होत आहे का नाही आपला, पाहू आपण. हे बा, कालवण जो खेकडी हे आहे ती नांग्या बारीक आहे त्याला, म्हणजे शिंगडं. चला, आता थोड्याशा दगडा उचकून खेकडी धरायचा प्लॅन करू थोडासा. दोन चार भेटल्या तर भेटल्या, आता तसंही फिरून जाण्यापेक्षा. दोस्तांनो, मग आता आपण इकडं खेकडी धरायला सुरुवात केली आहे. एक धरले आणि आता इकडं साहेबरावना पुन्हा पहिले एक धर आला धर.
दोन हजार.
चावले नाही ना? तर केवढी पाहू आता. अरे चावल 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 चावल. आहे ना, मस्त खेकडे सापडली बरं का, मस्त. चावले काय?
जम काय नाही.
दोन्ही धरल्या?
हा, दोन्ही धरले.
तर एक खटी दोन खेकडे धरल्यात मित्रांनो. ह्या बाई, एक खटी दोन इथे. तर आलाच आलाच, आता मोडून घेऊ आपण त्याला. हे बा मित्रांनो, चिंबोऱ्या खेकडी दोन धरल्या, चावले एक. आहे का त्या दगडाखाली साहेबराव?
आहे, पण हातात येईना ना.
हातात आहे ना? मोठी आहे का?
हा, हे बरी.
तर मित्रांनो, दोन तीन तर धरल्यात. आता इथं चाळायचं काम चालू आहे. त्या पावसामुळं जाळा नाही जमला. मग आता खेकडी उचतारचो, तेवढाच थोडा रसा पाणी होईल. पडले का? बारीक होती, बारीक होती एकदम. आणि शिंगडं मोडून टाकलंच का इथं? तर त्या खेकडीचं शिंगडंच मोडलं पहा मित्रांनो. आहे बऱ्यापैकी. हे बा, हे शिंगडं म्हणजे नांग्या. हे पहा मित्रांनो, दोन्ही शिंगडं काढून टाकलं. चला, ह्या नांग्यांचा सुद्धा मस्त रसा होतोय. तर हे बा, दगडाला चावले हे पहा.
नाही हातात.
नाही हात लागली का? हां, चावले. चला, पाहू दुसरे पण नांग्या भेटल्या तिथे. चला. आणि दोस्तांनो, आता ह्या वळांचा पाणी ह्या केट्या बिट्यात तर पूर्ण आटूनच गेल्यात. आणि वळा मग खाली जे आटल्यात त्याच्यामुळं खाली जे पाणी होतं ना, वाहता पाणी, ते पण बंद झालं आहे. इकडं आता रामदासचा खेळ चालू आहे. हा, ते आम्ही नाही बरं का रामा, एकच बारा टप्पा खालाय. तर आम्ही लहानपणी नदीला असताना जाताना खेळ खेळायचा, असं डोळ्यामध्ये असं चपटुळी दगड अशी टाकायचो, म्हणजे अशी ती टप्पा मारी जायची नाही का, पाण्यावरून उडत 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 जायची. तर चालेल रामदासचा खेळ आता इकडं. ते कसं आहे दोस्तांनो, विशेषतः धरणाच्या कडाला कुठं ओढ्यांमध्ये ह्या अशी धावा राहतात ती. ह्या उकरून ह्या खेकडी मोठाल्या राहतात. जसा मोठा धावा असेल ना तर तेवढीच मोठी खेकडी राहते ना साहेबराव?
हा.
तर हे बा आता ह्या अशी धावा उकरायचा काम चालेल. दोन चार खेकडी भेटल्याच आपली. पाहू आता इथं भेटत आहे का नाही, किती भेटत आहे, केवढी मोठी काय. आणि ह्या खेकडी एकदम अंड्यावरच्या राहतात ती. आता या धावा जे उकरायचं काम चालू आहे ना, बरेच लांब खोल खोल राहतात ते. बराच खोल उकरला आहे, पण पाहू आता हे शेत आहे का नाही. आहे का साहेब? आहे.
आहे, आहे.
आहे ना?
हा.
केवढी आहे?
आहे बारकाटही.
मापाचं आहे ना? काढ बरं. ह्या पहा मित्रांनो, ह्या अशी खेकडी ही पहा. हे बाय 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 पहा, हे अशी खेकड. पण खायजोग आहेत कालवणाजोग नाही का. तर चला आता चार पाच खेकडी झाल्यात आपल्या. आता इथे एक सापडली आपल्याला. अजून एक दोन धावा आपण उकरू बरं का.
हा.
जर भेटले तर भेटले.
हा.
काही खेकडी आहेत ना मित्रांनो, ह्या पहा एकदम बारीक बारीक सापडतात, त्याच्यामुळं त्या सोडून द्यायला लागतात. दे सोडून मरून दे. तर काही बारीक खेकडे आहेत ना त्या सोडून देतोय आपण, काही मोठ्याले आपल्याला भेटतात. आता धरण खाली गेल्यामुळं काही दगडा उघडी पडल्या तिथं ना. तर अशा प्रकारे आपल्याला खेकडी तरी बऱ्यापैकी भेटल्या. मासं नाही भेटल्या आपल्याला. हां, पार आता रामान पार. तर रामा स्पेशल पहारी आहे, पार आलाय. आणि ह्या पहा मित्रांनो, किती खोंदर आहे ह्या, किती खोंदर आहे. धरण भरपूर खाली गेलं अजून. धरण आता गेलतो ना आपण तिकडं, त्याचं दाखवलं मी मित्रांनो मी आपल्याला. तर पहारी लावून आम्ही ह्या खेकडी पकडायचं काम करतोय. काही काही लई मोठ्या खेकडी धरल्या साहेब, व्हिडिओ पाय, मोठमोठं नाग येते येडाने. तो आता प्रयत्न करतोय आपण, पण आता टाईम पण झाला आहे आपला. बराच मोठा धाव आहे इथं पण. अशी धावा उकरून उकरून आपल्याला बऱ्याच खेकडी सापडल्यात. हे मेहनती काम आहे थोडासा. किती खोल आहे पाहू आपण. आहे का बुजाल धाव? काय धाव होता आहे?
पाहू ना बरं.
काही धाव बुजून नाही जातात वाळूची असल्यामुळं. फार खोल असेल बहुतेक.
हा.
ही धरपड अशी राहते मित्रांनो. काही धावांमध्ये भेटतात, काही नाही भेटते. काही धावा लई खोल राहतात, त्या आपण तिथपर्यंत जाऊसुद्धा शकत नाही हात आपला. मग जिथपर्यंत आपल्याला उकरता येतं तिथपर्यंत आपण उकरतोय जेवढा प्रयत्न. पण ह्या खेकडी जर मित्रांनो आता इकडं बरं आपण आज फसलो, मासेल नसतो आलो ना, फक्त खेकडीच पकडल्या असत्या ना तर भरपूर खेकडी पकडल्या असत्या. पण आज नाही का तुला तर ते धाव खोल निघाल्यामुळं मग.
नाही ना.
ह्या इथं.
तर आता हे पहा, आता इकडं पाहू, आता इकडं कुठं धावा भेटत आपली, कुठं नाही. इकडं आहे एक साहेबराव धाव मग, पण मग त्या किती खोल्या किती नाही आहे उकरेले का? आणि आता जवळजवळ शेवट झाला आणि किती मोठमोठी धावा बऱ्याच लोकांनी उकरेल्या. पहा ह्या इथं पहा, मी दाखवतो आपल्या इथं समोर लय मोठा धावा उकरेले कोणतरी. हे पहा, तेवढ्या दगडा काढून फार पहारने. हां, भेटले होते का साहेबराव? इकडे भेटले होते. मोठी खेकड भेटली होती. तर काय काय खेकडी लय मोठमोठ्या भेटत आहेत मित्रांनो, पण काही काही खेकडी आहेत ना बारीक बारीक कसं राहतात, तर बारीक खेकडी घेते नाही आपण. तर अशा प्रकारचा आजचा हा आपला दौरा एकदम बारीक, एकदम बारीक. ही बा दिली सोडून.
चल जाऊ दे आता.
हां, बस करायचा. तर मित्रांनो बराचसा टाईम झाला आहे, तर आता निघणारच आपण घरी. तर हा दोस्तांनो, तिथे एक खेकड साहेबरावला भेटले. मोठी आहे का?
बारीक आहे.
बारीक आहे का? घ्यायचो आहे का? हां, बारीक होती, एकदम बारीक. तर हे प्रयत्न चालत मित्रांनो असं हे खेकडे म्हणजे अशाच दगडाखालून कुठं उचकून, कुठं धावा उचकून ह्या बारीक सापडली एकदम, ती दिली फेकून. बारीक खेकड नाही घेते आपण ना. तर दोस्तांनो हे पहा, पुन्हा एकदा सापडले आपली खेकड. आता शेवट क्षणाला आपल्याला पुन्हा एक सापडले आणि मग त्यानंतर आता ज्या भेटतील का नाही भेटणार माहीत नाही, पण साधारणतः आपला कालवण ह्या खेकडींचे झालं आहे. जवळजवळ आपल्याला मित्रांनो कालवण जो खेकडी सापडल्यात आणि साधारणतः लई मोठीही नाही आणि लई बारीकही नाही, मध्यम आकाराच्या खेकडी आहेत ह्या. तर चला आता ह्या आपल्याला आता बराच टाईम झाला, आता निघायचे उजं उजं घरी. मासं पकडायला आलतो, पण मासं न भेटल्यामुळं खेकडी पकडायचा प्रयत्न केला आणि खेकडी का होईना पण आपल्याला भेटल्या. आपला म्हणजे फेरा व्यर्थ काही गेला नाही. तर मित्रांनो मग आपल्याला ह्या खेकडी सापडल्या. तर मग आता साहेबरावनं भरपूर सहकार्य केला आणि तो इकडं वळालाच राहतोय. तो नेहमी कधी कधी मला बोलतोय का खेकडी पकडाय, मासं पकडाय. तर आज आता तो बराच दिवस घरी नव्हता, आता घरी आला एवढ्या 8-10 दिवस झालं. तर चला आज एवढं खेकडी पकडून दिल्यात आपल्याला. भरपूर व्हिडिओमध्ये आहे आपल्या तो साहेबराव पण. तर मित्रांनो हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका आणि आपले व्हिडिओ इतरांना शेअर करीत चला. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.